समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांची भेट घेऊन नांदेड जिल्ह्यातील कृषी क्षेत्राच्या विकासासंबंधी सखोल चर्चा केली. तसेच शेतकरी, व्यापारी आणि संबंधित घटकांकडून प्राप्त झालेल्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय. महत्त्वाच्या मागण्या: देगलूर कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा नांदेड साठी नवीन कार्यालय इमारत, शेतकरी निवास आणि कृषी मालाच्या सार्वजनिक लिलावासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उभारणं, नवीन कार्यालय इमारतीचं बांधकाम, निवास सुविधा, कृषी मालाच्या सार्वजनिक लिलावासाठी दोन मोठे शेड हॉल उभारणं. या प्रकल्पासाठी एकूण 12 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांची पूर्तता झाल्यास शेतकऱ्यांना आधुनिक आणि सुसज्ज सेवा उपलब्ध होतील. शेतकरी हिताच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्यात यावा, याकरिता खासदार डॉ.अजित गोपछडे यांनी विनंती करत निवेदन सादर केलंय. नायगाव प्रतिनिधी माधव सोनजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.